सरकोली पंचायत समिती गणात यंदाची निवडणूक केवळ औपचारिक न राहता थेट सत्ता समीकरण बदलवणारी ठरत असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार वर्षा दीपक भोसले यांनी अनुभव, जनविश्वास आणि पक्षाची संघटनात्मक ताकद यांच्या जोरावर प्रचारात आक्रमक मुसंडी मारली असून ही लढत आता एकतर्फी होण्याच्या दिशेने जात असल्याची चर्चा उघडपणे सुरू झाली आहे. ग्रामपंचायत सदस्याचा अनुभव कागदोपत्री नव्हे, प्रत्यक्ष कामातून सिद्ध नेतृत्व. वर्षा दीपक भोसले यांना ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करताना गाव पातळीवरील प्रशासन, निधी, विकास कामांची अंमलबजावणी आणि लोकांच्या समस्या यांचा थेट अनुभव आहे. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला बालकल्याण, गरजू कुटुंबासाठी शासकीय योजनांचा पाठपुरावा या सर्व बाबींमध्ये यांनी प्रत्यक्ष काम करून दाखवलं आहे. यामुळे नवीन चेहरा नव्हे तर अनुभवी आणि काम करणारे नेतृत्व अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. वर्षा भोसले यांचे पती दीपक भोसले गेल्या 25 वर्षांपासून शेतकरी चळवळीच्या माध्यमातून सातत्यानं संघर्ष करत आहेत. शेतकरी प्रश्न, पाणी आंदोलन, न्यायासाठीची लढाई या सगळ्यात त्यांनी कधीही माघार घेतलेली नाही. या दीर्घ संघर्षातून निर्माण झालेला विश्वास आज मतपेटीत उतरायला सज्ज असल्याचं चित्र आहे. अडचणीच्या काळात सोबत उभे राहिलेले नेतृत्व ही भावना मतदारांमध्ये ठळकपणे दिसते आहे. महिला सक्षमीकरण, बचत गट, आरोग्य, शिक्षण आणि पाणी या मुद्द्यांवर वर्षा भोसले यांनी स्पष्ट आणि ठाम भूमिका महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करत आहे. संयमी पण ठोस नेतृत्व ही त्यांची ओळख बनत असून महिलांचा मोठा वर्ग त्यांच्या पाठीशी उभा राहत असल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीची संघटनात्मक ताकद आणि वरिष्ठ नेतृत्वाचा ठोस पाठिंबा. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद स्पष्टपणे मैदानात उतरलेली आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख स्वतः प्रचारात सक्रिय सहभागी झालेले असून त्यांच्या उपस्थितीमुळे सरकोली गणात प्रचाराला प्रचंड गती मिळाली आहे. जिल्हाध्यक्षांच्या सहभागामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून पक्ष संपूर्ण ताकदीनं या लढतीत उतरला आहे. हा संदेश थेट मतदारांपर्यंत पोहोचत आहे. सरकोली गणात रस्ते, पाणी, आरोग्य आणि विकास कामांबाबतचा नाराजीचा सूर आहे. अशा पार्श्वभूमीवर वर्षा भोसले यांच्याकडे बदलांचं प्रभावी माध्यम म्हणून पाहिलं जात आहे. वादविरहित विकासकेंद्री प्रचार आणि आक्रमक संघटन यामुळे विरोधक बॅकफूटवर गेल्याचं स्पष्ट दिसत आहे.